नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गोविंदराव चतुरदास टिळंगे यांनी हरिद्वार उत्तराखंड देवभूमीमध्ये घेतली दीक्षा. गोविंदराव टिळंगे हे गेली कित्येक वर्षे सर्व समाजामध्ये धार्मिक उपक्रम राबवून समाजामध्ये प्रबोधनाचे कार्य करीत आहेत. याची दखल हरिद्वार येथे महाराष्ट्र सद्गुरू शिवलाल महाराज सोलापूरकर, राजस्थानचे प्रमुख संत रोशनजी जज्ज साहेब यांनी गोविंदराव टिळंगे यांना दिली दीक्षा. सदरची ही दीक्षा मिळण्यास गोविंदराव टिळंगे यांना ह भ प विष्णुपंत भाट, ह भ प विष्णुपंत नेतले, हसनसिंग मलके, देवीदास चव्हाण यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून हरिद्वार येथे भातू समाज ट्रस्ट यांच्या वतीने महात्मा रोशनजी सद्गुरू महाराज व शिवलाल स्वामी महाराज यांच्या हस्ते भातू भवनाचे भूमिपूजन करण्यात आले. ह भ प गोविंदराव टिळंगे यांचे इचलकरंजीमध्ये आगमन होताच त्यांच्या भक्तांनी व कु त्यांच्या कुटुंबियांनी आरती ओवाळून स्वागत केले. तर भगतसिंग हास्य मंडळातर्फे त्यांचे पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी हास्य मंडळाचे बाळासोब रुईकर, अण्णा हिंदूराव मोरे, वसंतराव हिरुगडे, लक्ष्मण घंटा, बसाप्पा वरद मास्तर, शंकर लाखे, जगन्नाथ बजाज, मल्लिकार्जुन तगी, श्रीकांत लास्कर, अनिल चव्हाण, डॉक्टर अशोक बापना, डॉक्टर विलास कोपार्डे, वसंत सूर्यवंशी, सर्जेराव पाटील देसाई, जुगल किशोर जोशी, काशीनाथ टकले, आनंदराव नेमेष्टे, तुळशीदास ढवळे, जयकुमार खटावणे, महेश पोद्दार, श्रीकांत काजवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी भगवंत पांडुरंगाच्या साक्षीने दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी हरिद्वार हरिद्वार देवभूमीच्या समोर श्री सद्गुरू धोंडोपंत महाराज व सद्गुरू शिवलास्वामी महाराज यांच्या आधिपत्याखाली व विष्णुपंत नेतले महाराज यांच्या आधिपत्याखाली मी गुरुदीक्षा घेतलेली आहे. तरी मला भगवंत पांडुरंग माऊली चांगली सद्बुद्धी, चांगला आचार विचार व माझ्यातून गोरगरिबांचं व इतरांचं सर्व चांगलं घडो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.